सरळसेवा भरतीत स्थानिक बदली व कंत्राटी कामगारांना प्राधान्य देण्याची मागणी. सांगली, मिरज व तासगाव येथील शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये सरळसेवा भरती होत असताना या ठिकाणी आधीपासून कार्यरत असलेल्या बदलीत आलेल्या कर्मचारी व कंत्राटी कामगारांना प्राधान्य द्यावे, अशी मागणी शिवसेना नेते प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली आहे. या संदर्भात त्यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की कोरोना महामारीच्या काळात जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या कंत्राटी व बदली कामगारांनी आपल्या निष्ठेने आरोग्य यंत्रणेला पाठबळ दिले आहे. यामुळे सरळसेवा भरतीच्या प्रक्रियेत त्यांना डावलणे हे अन्यायकारक ठरेल. त्यामुळे शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयामधील सद्यस्थितीत कार्यरत कर्मचारी व कंत्राटी कामगार यांना सरळसेवा भरतीमध्ये न्याय देण्यात यावा, अशी स्पष्ट व ठाम मागणी प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी या निवेदनाद्वारे केली आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.